कालच्या माझ्या त्या प्रॉपर्टीवरच्या व्हिडिओने आणि भावकीच्या व्हिडिओने मला बऱ्याच लोकांनी कमेंट केल्या, आता ज्योती आम्ही काय करू, आम्हाला दोन तीन मुलं झाली, हे आम्ही आमच्या घरच्यांचं ऐकलं की एकाला दोन पाहिजे, दोनाला तीन पाहिजे, आणि आता आम्हाला झाले तर आम्ही काय करू? आता तुम्हाला जेवढी पोरं आहेत तेवढी घरं घ्या, भांडणं नाही झाली पाहिजेत ना, तर मग घरं घ्या तेवढी. हा, तीन असतील तर तीन घरं घ्या. आता तुम्ही बोलाल की आम्हाला आमचं स्वतःच घर नाहीये, पोरांना कुठे तीन तीन घ्यायची, तर मग ती त्या पोरांची चुकी नाहीये, ती तुमची चुकी आहे. त्यांनी सांगितलं तुम्हाला पैदा करा, तुम्हीच केलं ना. एक असतं तरी आईबापच झाला असता ना, आणि आता तीन झाले तरी आईबापच आहेत ना. आणि नंतर मग म्हातारपणी नाटकी नाही करायची, ही सांभाळते का ते सांभाळते ते बघत बसायचं. आणि काही लोकांना तर जगावेगळं टेन्शन की ज्योती तुझ्या घरात हे चाललंय का, माझ्या घरात हे नाही बाबा, माझे बाबा हुशार होते, माझ्या बाबांना कळलं साठी ओलांडली आपण, चुपचाप दोन पोरं आहेत त्यांच्या नावावर करून टाकलं, एकदम क्लिअर, हिशोब क्लिअर. ते तसले नाहीयेत. अशा काही म्हाताऱ्या आहेत आणि काही म्हातारे पण आहेत जे जिवंत आहेत, आता नव्वद पर्यंत पोहोचत आलेत, पण तरी पण घरात दिसतंय की आपल्या या दोन तीन चार पाच भावंडांमध्ये भांडणं होत आहेत, एकमेकांच्या जीवावर उठले, तरी पण ते वाटण्या नाही करणार, ते बघत बसणार खुल्या डोळ्याने कशी आपली पोरं भांडतायत, ते मजा घेत बसतात पण वाटण्या नाही करत. आणि मग नंतर ते गेल्यानंतर जी अजून डोकीफोडी चालू होते ती वेगळीच. आणि ज्यांची लग्न झालेली नाहीयेत ते लोकांना एक प्रश्न पडला की ज्योती आम्ही लग्न करू की नको, हा आमच्यामुळे आता अजून एक पिढी वाढेल. तर करायचं तर तुमच्या मनावर आहे, करायचं तर करा, आणि जर तुमची ऐपत असेल घरं घ्यायची तरच पोरं बाळ करा, नसेल ऐपत तर कुत्री मांजरी सांभाळा. ते ना तुम्हाला प्रॉपर्टी मागणार आहेत ना काही तुमचा हिस्सा मागणार आहेत. घरात आपलं देईल ते चुपचाप दूध पितील, हाडकं खातील आणि गप बसतील. हा, पण ही जी आहेत ना माणूस नावाचा एक जो प्राणी आहे ना, ते खाणार पिणार, नंतर सगळं वरबडणार, त्याच्यानंतर आपल्याला नंतर बोलणार मग काय आलं, मग काय आलं, घेतलं तर आम्ही काय आलं. हा, चोर ते चोर वर शिरजोर. आणि सगळ्यात जास्त तो ज्याला काम धंदा करायला नाही जमत, ज्याला मेहनत करून पैसा नाही कमवायचा, जो फक्त आईबापाच्या प्रॉपर्टीसाठी जगतोय आणि त्याच्या पुढे फॅमिलीलाही जगवतोय, त्याचं स्वतःच भागत नाहीये, त्याला वंशाचे दिवे पाहिजेत, म्हणून त्याने रांग लावली पोरींची, जीव गेला तरी वंशाचा दिवा पैदा करणार, आणि नंतर तो दिवा फडफडायला लागला की हा बोंबलत बसणार. आणि माझ्या भावकीच्या आणि नातेवाईकांच्या व्हिडिओवरून मी आत्ताच सांगते, परत मला मला दोन शब्द बोलायचे, डीएम मध्ये रिप्लाय देशील का, तर नाही. तुझी सासू खडूस, तुझी जाव खडूस, तुझी ननंद खडूस, तुझं अख्खं खानदान खडूस, हा मग कशाला सहन करतेस त्यांना, कशाला सहन करते तिथे? हा मला सांगून लग्न केलंस, हा मला सांगून शांत बसलीयस, नको बसूस, माझे व्हिडिओ स्टेटसला ठेव, फॅमिली ग्रुपमध्ये पाठवा, त्यांच्या तोंडावर फेकून मारते, पण तुम्ही तुमचं भांडा ना, हा माझ्याशी बोलून काय होणार आहे, घरात बोला, माझ्याशी डीएम मध्ये कशाला रडत बसताय, कचा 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 भांडून टाका, काय बोलायचं ते मनातलं. हा रोज त्यांना तुकडा करून खायला घालता आणि मनातल्या मनात ती भाकरी मळताना बोलत असेल तर ती जाते म्हातारीवर, है ना. हे असलं करायचंच नाही, म्हणून मी तुकडाच घालत नाही. त्याचा मनी नाही भाव आणि देवा मला पाव. कोणी सांगितलंय नाही आवडत तर बोला. आता बोला नवरा चांगला नाही मिळाला, मग आता मी काय करू, मी आलेली का तुमची सोयरीक जुळवायला? म्हणून मी कोणाची लग्न पण ठरवत नाही. सिरियसली सांगते, मला जेव्हा कोणी बोलतं ना की ज्योती तुमच्या ओळखीत कोणती मुलगी आहे, ए बाबा नको, आजकालच्या पोरी जात आहेत पळून, पोरं करतायत दुसरं एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर, आपल्याला लपडीच नको. आम्ही तसलं जुळवाजुळवी करतच नाही. आमच्याकडे एवढी चांगली लोक आहेत आजूबाजूला, तरी आम्ही हे रिस्क घेत नाही.
आता या व्हिडिओमध्ये ना काही अशी माकडं पण येणार आहेत ज्यांच्या घरात अजून भांडणं नाही झाली, त्यांच्या घरात अजून गोड गोडवेच चाललेत. तर ते लोक मला बोलणार की ज्योती, आपण माणूस आहोत, माणसासारखं राहिलंच पाहिजे. भावकी आणि नातेवाईक कधी ना कधी कुठे ना कुठेतरी उपयोगी पडते, डायरेक्ट संबंध तोडून चालत नाही. तर हे बघे बाबा, तुझ्या घरात अजून झालं नसेल, पण बऱ्याच लोकांच्या घरात होतं. लोक जेव्हा सगळं करतात ना, आपलं स्वतःच्या बायकोच्या आणि पोराच्या हक्काचं पण जेव्हा भावाला, भाऊजाईला किंवा घरातल्या आई वडिलांना देतात आणि त्याच्यानंतर ते लोक काय उत्तर देतात की तू केलंस तर उपकार नाही केले, हे तुझं कर्तव्य होतं. काय होतं? कर्तव्य. हे कर्तव्य हा वर्ड आहे ना, हा वापरतात आणि नंतर हे हातपाय वर करून साईडला होतात की केलं तर काय झालं. माझ्या समोर तरी ना हे माणुसकीची पिपाणी वाजवू नको, आत्ताच सांगते. हा, लोकांनी ज्यांनी ज्यांनी माणुसकी दाखवली आहे ना त्यांना सगळ्यात जास्त घोडे लागलेले आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळे ज्याच्या घरात जे होतं ते त्यांना माहितीये. तुझ्या घरात नाही झालंय तर तू वाट बघ, तेव्हा हाच व्हिडिओ माझा तू तुझ्याच फॅमिली ग्रुपवर शेअर कर. ठीक आहे, माझ्या घरात नाही होते पण दुसऱ्याच्या घरात होतंय, म्हणून तर बघ खाली कमेंट किती आल्या आहेत रक्ताळ्या. बघा ना.